नमस्कार मित्रांनो, Travel With Nikhil या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पुण्यापासूनचा प्रवास जो आहे आपला एकशे दहा किलोमीटरचा कंप्लीट झाला आहे आणि आपण आज आलो आहे कल्याणगड या ठिकाणी. तर आजचा कल्याणगड आपण एक्सप्लोअर करणार आहे, कसा आहे काय आहे ते बघूया. आणि आत्ता आपण ज्या ठिकाणी उभे आहेत ना ते सांगतो तुम्हाला. सर्वात प्रथम आपण डायरेक्ट पायथ्यापाशी गाड्या घेऊन आलो. माझ्या मागे तुम्ही गाड्या बघू शकता. रस्ता खराब आहे, एवढा काही चांगला रस्ता नाही. आणि लगेच म्हणजे एक दाखवतोच तुम्हाला, या इथे गाड्या लावल्यात बघा, इथपर्यंत गाड्या येतात आणि इथूनच लगेच पायऱ्या चालू झाल्यात. आणि काही पायऱ्या चढल्या की आपल्याला डायरेक्ट मुख्यद्वार द्वार लागतं. आज आपल्याबरोबर ट्रेकला नेहमीप्रमाणे कौस्तुभ आला आहे. अजून दोन मंडळी आहेत, त्यातला एक मेंबर नवीन आहे आणि एक मेंबर तर तुम्हाला माहीत असेल, मागच्या काही व्हिडिओमध्ये तो होता माझ्याबरोबर, काही ट्रेक केले त्यांनी माझ्याबरोबर. बघूया आता गड काय आहे, कसा आहे आणि गडावर काय आपल्याला अजून काम करता येईल का. आज आम्ही चौघंजण आहे, आज थोडंफार तरी काम करूया जर असेल काम करण्यासारखं तर, नाही तर मग आपण परतीचा प्रवास आपला होईल चालू. तर गडाच्या दिशेने निघूया, चला तर मग.
होय रे, कॅमेरा होता पण कॅमेरा तर नाहीच नाही तिथे.
काढला असेल
है ना.
हा, तुम्ही ह्याला ओळखतच असाल, हर्षद पाटील, आपल्या मागच्या काही ट्रेकमध्ये होता. आज नवीन मेंबर जोडलाय, त्याचं नाव तो दिसत नाही इकडच्या बाजूला, याचं नाव आणि ओळख तोच सांगेल, मी नाव विसरलो. काय नाव आहे?
माझं नाव तन्मय थोरात.
तन्मय थोरात. हा पण पुण्यामध्येच राहतो. आता हा किती ट्रेक करतो आपल्याबरोबर बघूया आपण. आपण काही पायऱ्या चढल्यानंतर आपल्याला मुख्यद्वार पाहायला मिळतंय. वरचा भाग सगळा पडलेला आहे आणि बाकी खालचा भाग चांगला आहे. लोखंडी त्याला गेट वगैरे केले. आणि उद्या महत्त्वाची गोष्ट सांगायला गेलं, उद्या आहे शिवजयंती तिथीप्रमाणे, त्यामुळं काही थोडंफार साफसफाई करून गेलेत वाटतं सकाळी किंवा काल, तर त्यामुळे इथे आहे जरा व्यवस्था चांगली आहे. आणि या इथे आम्ही एक गोष्ट पाहिली, कॅमेरा लावला होता. या इथे तुम्ही बघू शकता, इथे वरती आहे ना, या इथे बरोबर कॅमेरा लावला होता, कोणीतरी काढून नेला आहे आणि वरचा भाग सगळा पडला आहे. आणि आतमध्ये काही विटांचं बांधकाम हे पडलं असणार आहे, हे आत्ता केलं आहे, शेड वगैरे मारलं आहे आतमध्ये, त्या आतमध्ये जाऊन दाखवतो मी तुम्हाला.
तर आता मुख्य दरवाजातून आम्ही आत आलो आहे आणि वरती आल्यानंतर डाव्या बाजूला आम्ही जाणार आहे. जी मंदिर आहेत, गुफा आहेत खाली, तिथे त्या गुफेत जाणार आहे. आणि उजव्या बाजूला माझ्या गडावरती जाण्यासाठी मार्ग आहे. तर पहिले देवदर्शन करूया, मग गडाच्या दिशेने जाऊया. गुफेत काय आहे, कुठली मंदिरं आहेत, खाली कुठले देवस्थान आहेत ते बघूया, तिथलं दर्शन घेऊया आणि वरती जाऊया. चला तर मग दाखवतो तुम्हाला ते कसं आहे. इथून आम्ही वर आलो आहे. इथून वरती आल्यानंतर हा रस्ता उजवीकडे हा गडावर जातो आणि हा रस्ता खाली डावीकडे गुफेत जातो. इथे एक आत्ता खोली बांधण्यात आली आहे. इथे कोणी देवस्थानात किंवा मंदिरात येत असतील त्याच्यासाठी ते प्रत्येक ठिकाणी बोर्ड लावलेले, चप्पल बूट इथेच काढावेत, काहीतरी असणार आहे त्यामुळे सांगतात ते. त्यामुळे चप्पल बूट इथेच काढून खाली खाली जायचं आपलं. बघूया, तटबंदी आहे ह्या बाजूला अजून. ह्या भागात वरच्या भागात इथे गड आहे. इथे एक मंदिर आहे, शिवमंदिर आपल्याला पाहायला मिळते. बाहेरूनच पाया पडा, खूप छोटी पिंड आहे शिवमंदिर. हे पण दगडात कोरलेलं आहे. जुगाड बघा मित्रांनो, जुगाड. चला
मोबाईल पण लावतो. चला जाऊ. बॅगेत ठेवायचं तुला इथे. ठेव इथे बॅगेत. काय गरज नाही आतमध्ये न्यायची नाही. निखिल जाऊ पुढं.
हा, चला चला, अंधार आहे, काहीच दिसत नाही.
तुला हे करायचं असेल तर मग ना.
नाही नाही चल,
ओम नमः शिवाय. हर हर महादेव. काका दिसतोय.
काहीच दिसत नाही, अंधार आहे अंधार. इथे दगडावर लिहिलेलं आहे, तिथं लाईट मार रे. इथं इथे मंदिराकडे जायला. आणि समोर पाणी आहे ना रे, पाणी आहे.
हम्म.
एकदम पुढं आलोय आणि इथे एक गुफा लागली. त्या गुफेमध्ये अन्नपूर्णा देवताचा म्हणजे देवी जी आहे तिची मूर्ती आहे. आणि आमच्या वरती पूर्ण खडक आहे. ह्या इथे बघा, पूर्ण खडक आहे हा आणि एकदम गार गार आहे पाणी आतमध्ये. त्याच्याच बरोबर एका बाजूला दत्तांची मूर्ती खूप मोठी, ती पण खडकात आहे एकदम.
आणि त्या दत्तांच्या मूर्तीच्या समोरच्याच बाजूला आपल्याला हे एक देवस्थान पाहायला मिळतं. आता हे बहुतेक जैन मारवाडी समाजाचे जे लोक आहेत त्यांच्या देवाचं काहीतरी मंदिर आहे हे. या इथून दिसत नाही, आपण समोर जाऊन बघूया. पूर्ण काळ्या पाषाणात ती मूर्ती आहे आतमध्ये आणि पूर्ण तिला काचेचं पॅकिंग वगैरे केलं आहे आणि खाली माहिती पण दिली आहे, ती मूर्ती कोणी दिली, कशी कशी स्थापन झाली इथे, त्याचं महत्त्व काय आहे ते. आणि ह्या बाजूला आपल्याला पाणी पाहायला मिळतं. अख्खा अंधार आहे, काळोख, काहीच दिसत नाही. टॉर्चवाले टॉर्च दाखवा आम्हाला, टॉर्चवाले. या इथे पूर्ण पाणी आहे,
एकदम स्वच्छ,
एकदम क्लीन आणि स्वच्छ पाणी. ते काहीतरी आहे रे,
मोटर
बांबू आहे, एकदम स्वच्छ पाणी. आणि या इकडून आलोय आपण. तुम्हाला रेलिंग दिसत असेल, या रेलिंगच्या बाजूने आपण आलोय. आता परत बाहेर चाललोय देव देवदर्शन करून. दुसरा दरवाजाच्या मा बरोबर समोर येऊन थांबलोय. इथे पण लोखंडी गेट केलंय. आणि जुनं जे गेट असणार आहे ते पडलेलं आहे. आणि हा दरवाजा पण सेम, म्हणजे याचे बुरुज दोन्ही पडलेले आहेत. या इथे तुम्ही वरती बांधकाम बघू शकता, सगळं पडलंय, काय नाही राहिलं. आणि झाडं वगैरे आली त्याच्यात. या साईडला पण तसंच झालंय. म्हणजे ह्याची हाईट खूप असणार आहे, पण ती काळांतराने साडेतीनशे वर्षानंतर पण पडपडत आलंय. आता आपण दुसऱ्या दरवाजापाशी येऊन पोचलो आहे. आता एक कॉमन गोष्ट आहे ही सगळ्यांनाच माहीत असेल मोस्टली. आता जे गड किल्ले फिरतात, ज्यांना माहिती आहे गड किल्ल्यांबद्दल, त्यांना ही गोष्ट सगळ्यांना माहीत असेल. आणि ती गोष्ट या ठिकाणी जरा शाबूत आहे. दरवाजा नाही आहे, पण त्या दरवाजा कसा अडकवला जायचा, त्याला लॉक कसं केलं जायचं, ते इथे चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळतं. तर या इथे बघा, प्रत्येकाला माहीत असेल. आता हे खालून दाखवतो तुम्हाला, असं होल आहे, याच्यामध्ये ते लाकूड अडकवलं जायचं. से सेम समोर पण आहे या, आणि त्याच्याच खाली हे लॉक करण्यासाठी सिस्टम आहे. या इथे लाडकास लाकूड असतं जे, ते आडवं लावलं जायचं, जेणेकरून समोरनं जरी कोणी हल्ला केला किंवा बांबूच्या साहाय्याने किंवा मोठ्या वणक्याच्या साहाय्याने जरी धडका मारण्याचा प्रयत्न केला दरवाजावर तर त्या त्या ह्या लाकडामुळे अडवलं जायचं ते. आता काय लोखंडी इथं केलेलं आहे, लोखंडी दरवाजा चांगला आहे तो आणि व्यवस्थित आहे. बाकी गडाचा तुम्ही आता बघितलं दगडं रचलेली आहेत ही, आणि काही ठिकाणी ह्याच्या दरवाजाच्या वरचे अवशेष तर पडलेले आहेत. या इथले जे काय अवशेष असेल, सॉरी या इथले काय अवशेष आहेत ना ते पडलेले आहेत. आता मी जसं बाहेर जाईल ना तसं ऊन येतं आहे, तुम्ही आता पाहिलं असेल, त्यामुळे बाहेर जात नाही, इथनंच दाखवतो तुम्हाला. इथले अवशेष सगळे पडाले आणि सगळी झाडं वगैरे आलेली आहेत ह्या साईडला. आणि ह्या दरवाजाच्याच बरोबर मागच्या साईडला म्हणजे समोरच्या बाजूला एक मंदिर पाहायला मिळते. त्या मंदिराच्या ह्याच्या काय म्हणता येणार रे, व कळसाच्या खाली बरोबर आहे ना एक गणपतीची मूर्ती आहे. मंदिर पण असं पडलंय, त्याचा कळस वगैरे पडलाय, त्याला बांबूंनी लोखंडी रॉडनी वगैरे जरा हे केलेलं आहे. आपण तिथे जाऊया. आपले दोन मेंबर फोटोच्या नादात पुढे गेलेत, तिथे जाऊन बघूया कसं काय काय म्हणजे काय कोणत्या कोणतं मंदिर आहे ते, कशा प्रकारे मंदिराचा भाग आहे तो. आणि ह्या गडाचा जर इतिहास पाहिला तर अकराव्या ते बाराव्या शतकांमध्ये जे पांडवगड तुम्ही पाहिला असेल माझा व्हिडिओ, शिलाहार राजा भोस यांनी ह्या गडाची निर्मिती केली होती. त्याच्यानंतर हा गड निजामशाही असा करत करत शेवटी मराठ्यांनी नंतर असं करत करत शेवटच्या काळामध्ये म्हणजे अठराशेच्या आसपास हा गड ह्यांच्या इंग्रजांकडे गेला. तर आपण पुढं जाऊया. इथे मारुतीचे मंदिर आपल्याला पाहायला मिळते. ह्याचा अर्धा भाग आधीच्या काळात बांधलेला आहे, त्याच्यानंतर याच्यावर रंगरंगोटी वगैरे करून वरचा भाग अलीकडच्या काळात बांधला आहे. कारण तुम्ही वरती बार लावलेले पाहिले असाल, कारण ते पडलं असणार आहे, कारण वरचा भाग तर पडलेलाच दिसतोय आम्हाला, कळस जो आहे वरचा तो पडलेलाच दिसतोय. आणि झाडं झुडपं खूप आली आहे. आणि ह्या इथे इथे एक दगड आहे आणि या इथे एक दगड आहे. हे कुणी बांधलं आहे ना मंदिर नंतर किंवा त्याच्या आधी किंवा जे कोणी महाराज असतील त्यांनी त्यांचं नाव लिहिलं आहे. आणि या इथून पण मार्ग होता वरती यायला, तो बंद केला आहे, रेलिंग लावलेत. या इथून पण पहिला मार्ग असणार आहे वरती यायला. तर आम्ही असं फिरून तिकडून असं आलो. या इथे आपण मंदिरात येतो. आणि या इथे पण असा मार्ग होता, तिथे एक मंदिर का काहीतरी आहे, आता इथून दिसतंय, तिथं सगळी दगडं रचली आहेत, त्याच्यामुळे हा मार्ग बंद झाला आहे तिकडे जायचा. इथून वरती जाता येत आहे पण डायरेक्ट आपण मंदिराच्या वरती जातो, त्यामुळे तिकडे जात नाही आहे. आणि छान अशी म मारुती रायांची मूर्ती आहे आतमध्ये इथे गाभाऱ्यामध्ये.
पूर्ण दगड रचून केलेलं आहे बघा, आतमध्ये दिसेल तुम्हाला. इथे दगड असे रचत रचत वरती गेले आणि मारुतीरायांची मूर्ती दगडात कोरलेली एकदम, जशी प्रत्येक गडावर पाहतो तशीच. चला मग आपल्या पुढच्या वाटचालीला निघूया. या गडाच्या पायथ्याला जसं मी मगाशी सांगितलं नांदगिरी म्हणून गाव आहे. त्यानुसार पूर्वी पण ह्या गडाला बहुतेक नांदगिरी पण असे म्हणत असत. आणि ह्या गडाला दोन नाव आहे, एक म्हणजे कल्याणगड आणि दुसरा म्हणजे नांदगिरी. आणि ह्या गडाची उंची तीन हजार पाचशे फूट इतकी आहे. तर गाडीवरती येते, रस्ता खराब आहे, तुम्ही टू व्हीलर आणू शकता, फोर व्हीलर आणणं खूप अवघड आहे, कारण मोठमोठाली दगडं आहेत आणि बॅलन्स आपला हे होतो, इनबॅलन्स होतो, त्यामुळे टू व्हीलर येऊ शकते इथपर्यंत, वरपर्यंत टू व्हीलर येते. बाकी अर्धा आमचा साधारण तीस एक टक्के गड पाहून झाला आहे. तर इथे कल्याण स्वामींची आपल्याला समाधी पाहायला मिळते. आम्ही बरोबर समाधीच्या समोरच्या बाजूला थांबलो आहे. जसं की आपण प्रत्येक ठिकाणी बघतो गडांवर काही प्रतिष्ठान काम करत राहतात, जसं इथे पण सह्याद्री प्रतिष्ठान ह्यांनी काम केलेले आहे. गडाचं काम पण केलं आहे, बोर्ड पण लावलेत, त्यामुळे ह्या गडाला कल्याणगड पण असं नाव पडलं असेल, कारण या इथे कल्याण स्वामीची समाधी ती दाखवतो तुम्हाला. इथे कल्याण स्वामींची समाधी आहे आणि हा जो बोर्ड आहे इथे समाधी. आता ते इथं बहुतेक वणवा पेटला असेल किंवा जाळलं पण असेल, कारण हे खूप वाढलं असणार आहे. ही समाधी दिसत नसेल त्याच्यामुळं त्यांनी इथलं सगळं जाळलं आणि याच्या आमच्या मागचा भाग पण जाळला आहे. कल्याण स्वामींची इथे समाधी आहे, दुरूनच पाया पडू आपण, पुढं जाऊया. कसं वाटतंय कौस्तुभ आज?
आज आज प्रॉपर असं वाटतंय की नेचरच्या सानिध्यात आलोय आज. आज इथून जो नजारा आहे तुम्ही बघू शकता खाली
या इथे नजारा दाखवतो तुम्हाला. थोडंसं वातावरण क्लिअर झालंय बऱ्यापैकी. कल्याण स्वामींच्या समाधीपासून पुढे आल्यानंतर त्यांच्याच बरोबर समाधीच्या बॅक साईडला पाण्याचं टाकं लागतं भलं मोठं. टाकं बघा, आणि त्या टाक्याच्याच एका बाजूला गोरक्षनाथांचं मंदिर आहे. या इथे शेड वगैरे मारले. आणि हे मला वाटतंय काय असेल, तुला काय वाटतंय सांग बरं.
सोन्याच्या गाण्याचं आहे
हम्म, आहे आहे लक्षात आहे मित्रांनो. गडांवर फिरते म्हणजे काहीतरी लक्षात ठेवतो. एवढं मोठं आहे बघा. आता हे कुठून आणलंय कुठलं आहे हे माहीत नाही, आपण पुढं बघूया.
नजारा.
या साईडला प्लांट आहे, तुम्हाला दिसतंय का नाही? नाही दिसत आहे. ठीक आहे, जाऊ द्या. पवनचक्क्यात अनेक डोंगरांवर इथे गोरक्षनाथांचं मंदिर पाहायला मिळतं. आता तिथे लॉक दिसतंय, आतमध्ये काय दिसणार नाही तरी बघूया. इथे
वडा वडा
जाऊ दे, नको.
निघून
त्यानंतर इथे काही अवशेष गडाचे पाहायला मिळतात. या ठिकाणी पण काहीतरी असू शकेल त्यावेळी, कारण इथलं पडलेलं आहे सगळं. आणि तुम्हाला जो आम्ही नजारा म्हणत होतो ना, तो नजारा हा आहे बघा. या इथून आम्ही आलोय. या इथे मार्ग आहे वरती यायला. रस्ता कच्चा आहे, रस्ता आहे पण आहे बऱ्यापैकी. आणि हा सगळा परिसर आहे पूर्ण सपाट आहे. दूर दूरपर्यंत आपल्याला असे डोंगर पाहायला मिळतात आणि प्रत्येक डोंगरावर पवनचक्क्यात ह्या साईडला. आणि या साईडला तर एवढं काही नाही आहे. गडाच्या एका बाजूलाच आपल्या कुठला गड कुठला गड नाही नाही चंदनवंदन आपल्याला रस्ता येताना लागतात.
चंदनवंदन,
त्याच्यानंतर यापुढे आता आम्ही कोरेगावच्या एका बाजूला आहे वर्धनगड.
वर्धनगड,
परत आपण आता कुठल्या गुरुवारी कुठला महिमानगड, असे गडांच्या रांगा लागतात.
महिमानगड.
इथून काय दिसत नाही आहे, त्यामुळे आम्ही काय एवढं बघितलं नाही. वातावरण पण जवळचंच दिसतंय, जास्त लांबचं पण दिसत नाही. आणि माझा इन्स्टा थ्री सिक्स्टी असल्यामुळं त्याच्यात काय एवढं म्हणजे झूम करता येत नाही आहे ह्याच्यामध्ये. हा एक लॉस आहे का. आता आपण ज्याच्यावर उभे होतो हे काय वास काय लिहिलं आहे रे, वास्तूचे अवशेष, वास्तूंचे अवशेष आहे कुठल्या तरी. या इथे पण आहे बघा, या इथे पण आहे असा चौकोन आहे. या इथे असे दोन चौकोन आहे. ह्या साईडला आपल्याला इथे नळ वगैरे आला आहे वरती. पाणी कुठून येतंय काय माहीत नाही, पाणीच नाही आहे. आत येण्यास सक्त मनाई आहे. महेश महाराज समाधी, त्या आतमध्ये यायला मनाई आहे, नको जायला. पुढे बघूया आपण, आपले दोन मेंबर कुठे गायब झालेत माहीत नाही. पुढे काय काय दिसतंय पाहूया.
क्लोजच घ्या.
आता या इथे ना महाराजांनी जे सभामंडप तयार केलं आहे इथे त्यांचं नाव पण आहे, भक्तनिवास पण आहे खालच्या बाजूला.
लोकांच्या रहिवासासाठी निवासासाठी.
काही अतिउत्साही कार्यकर्ते त्यांनी काय कुठं नाही केले ते तुम्हाला दाखवतो लाईनीने. आता मी गेटमधनं बरोबर आतमध्ये आलो. या इथे स्लायडिंगचं लोखंडी गेट आहे, ते ओपन आहे. आणि या इथे बघा, कलाकृती चांगलीच, प्रत्येक भिंती पूर्ण भिंतीवर त्यांनी लिहिलेले. म्हणजे कोणी असतील हे, आपण कुठं आहे काय, ह्याच्यातलं अर्धे निम्मी नावं तर मराठीच आहे, त्यामुळं बोलण्यात काही उपयोगच नाही. हे बघा असला प्रकार गडावरती पण लाज लज्जा सम शरम सोडून दिली. या इथे काय करू शकतो आता आपण सांगा बरं. हां, ते गणपतीचा फोटो हे चित्र काढले खाली, त्याच्यावरती असं लिहिले, हे काय काहीतरी वेगळंच काढले. हा प्रकार बघा. आणि ही भिंत महेश महाराज भक्त निवास लिहिले आणि या इथे तुम्ही बघू शकता एवढी नावं लिहिलीत, तुम्हाला दिसत असतील. बदाम बिदाम काय म्हणजे काय बोलू आणि काय नाही. आणि अक्षरशः हे कशाने लिहिलंय माहिती आहे का मित्रांनो? हा इथे जो पेटवला गेला का कचरा म्हणा किंवा जे वाळलेलं गवत म्हणा, त्याच्यामध्ये काही लाकडं पण जळले गेली इथे आहे बघा. आणि त्याच्यातनं जो कोळसा किंवा ते जे लाकूड जळालं आहे ना, त्याच्याने हे सगळं कारस्थान केलं आहे आणि पूर्ण सभामंडपात हे केलेलं आहे. ही भुन भिंत तर पूर्ण रंगवली बघा, पूर्ण रंगवली, कुठंच ठेवलं नाही आहे. प्रत्येक भिंतीवर प्रत्येक भिंतीवर असं लिहिलं आहे बघा. हे तर कलरचा कुठेतरी कलर राहिला असेल त्या कलरने केले. आणि त्या तिथून मी आतमध्ये आलो, तिथून तुम्हाला दाखवत दाखवत आणलं. हे पूर्ण आहे ना, पूर्ण हे अतिउत्साही कार्यकर्ते आहे ना, हे त्यांचं काम आहे. हा त्यांना भान नाही करत आपण कुठे आलोय, काय आलोय, काय करतोय आपण, काय अर्थच नाही बोलण्यातच काय पॉईंट नाही. हे असलं बघून आहे ना खरंच ना, म्हणजे ते त्या काळी करायचे ना कडल कडेलोट, तसा प्रकार केला पाहिजे ह्या लोकांचा. लोक अरे तुम्ही प्रतिष्ठानची जी लोक काम करतात ना, एक दिवस खरंच बघा त्यांच्याकडे जाऊन. ऊन वारा पाऊस घरदार सगळं सोडून एवढं पार विचू काटे साप ह्याचा न विचार करता ते ह्या सगळ्या गोष्टी राखायचा प्रयत्न करतात. आणि असे काही अतिउत्साही कार्यकर्ते आहेत हे असं प्रकारचं करतात गडावर येऊन.
एक रुपया नफा न घेता असे काम करतात आणि.
हां, कधी गडावर कुठलं काम करत नाही, काय नाही, यायचं उल्लडबाजी करायची, पाण्याच्या बाटल्या कुठेही टाकून द्यायच्या, कचरा करायचा गडांवर. अरे तुम्हाला जर मला एकच गोष्ट कळते वस्तू, तुम्हाला जर नसन हे सांभाळता येत ना, नसन तुम्हाला आवडत ना, येत नका जाऊ, काय फरक नाही पडत. तुम्ही आल्याने किंवा हे झाल्याने काय होणार नाही गडावर.
तुम्हाला खरंच माहिती असेल ना इथं किती लोकांनी बलिदान दिलं आहे, रक्त सांडवलं आहे, त्यांच्या बायकांचं पार रातोरात कुकू पुसलं गेलेलं आहे. तुम्ही असे येऊन चाळे करताना खूप चीड येते माहिती आहे का. असले कसले फालतू चाळे ते, ते पण गडावर. अरे घराच्या भिंतींवर लिहा ना, घराच्या भिंती करा ना घाण. फालतूगिरी कसलं काय काय काढले तिथं, काय त्याला आहे का उपयोग आहे का त्याला?
तो बोर्ड पण जळालाय.
हां
कसला तरी माहितीचा बोर्ड आहे, तो पण जळालाय.
काय म्हणजे ना एवढा कचरा करून ठेवला आहे ना की आता आम्ही एका ठिकाणी थांबलो, तिथला कचरा आम्ही एका साईडला काढला. परत इथं हे जास्त गवत वाढलं म्हणून जाळलं, तर काही नराधम होले त्यांनी त्याची विल्हेवाटच लावून टाकली, नावं बदाम बिदाम. अरे हे काय म्हणजे काय म्हणतात, आता शब्द वापरू नये खरं, किंवा माझ्या चुकून माझ्याकडनं काहीतरी वेगळा शब्द गेला असेल तर तुम्ही थोडं समजून घ्या, कारण राग हा आहे ना कधीच कंट्रोल करू शकत नाही. काय फालतूगिरी आहे. या तुम्ही बघा गड व्यवस्थित आणि जावा ना खाली. बघवत नसेल ना येऊ नका गडांवर. मराठीच नाव आहेत त्याच्यात बरेचसे मित्रांनो, शब्द नाही काय बोलून काय नको. तर आपण आता जे मुख्य द्वार आहे, पहिलं आपण जिथनं सुरुवात केली त्याच मुख्य द्वारापाशी येऊन थांबलो. आता साधारण अकरा वाजलेत. आम्ही सकाळी नऊ साडेनऊच्या दरम्यान इथे आलो होतो गडाच्या इथे. आता व्हिडिओमध्ये तर मी इथेच थांबणार आहे आणि पूर्ण म्हणजे इथे मंदिरच आहे, बाकी काय अवशेष नाही आहे. जे काय अवशेष आहेत ते वाड्यांचे आणि थोडेफार आपले मंदिरांचे अवशेष राहिले. बाकी आत्ताच्या काळामध्ये मंदिरं बांधली गेली आहेत, त्याच्यावरती पत्रे वगैरे. तुम्ही आता माझ्या मुख्यद्वाराच्या मागे जे आहे म्हणजे द्वार जे आहे ना तिथे लोखंडाचं सगळं बसवण्यात आलं आहे आत्ताच्या काळामध्ये. आता हे सह्याद्री प्रतिष्ठान किंवा इथले गावकरी किंवा कुठले अनेक प्रतिष्ठान इथे येऊन काम करत असतील. काही ठिकाणी होतं ते वेगळ्या गोष्टी, तुम्ही जसं मागच्या व्हिडिओमध्ये माझ्या पाहिलं असेल. फार फार तर तुम्हाला एक तास लागतो पूर्ण गड फिरायचा म्हटलं तर, आणि तुमची टू व्हीलर इथपर्यंत तर येते, मग अशी मी दाखवलं. फोर व्हीलर आणणं थोडं अवघड आहे, जे कोणी आणन त्यांच्या रिक्सवर आहे. बाकी गड आहे बऱ्यापैकी चांगला आहे. आत्ताच मला वाटतंय कौस्तुभनी जसं सांगितलं एक आठवड्याभरापूर्वी किंवा एक तीन चार दिवसामध्ये जे काही गवत इथलं वाळलं असेल किंवा वाढलेलं असेल ते जाळण्यात आले, त्याच्यामुळे हे अवशेष पाहायला मिळतात आहे. जास्त करून हनुमानाचं मंदिर, कल्याण स्वामींची समाधी, काली गुफेमध्ये तुम्हाला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे देवस्थानं आहेत. परत मारुतीरायांचं आपल्याला दुसऱ्या दरवाजात मंदिर पाहायला मिळतं. तर बाकी गडावर असं विशेष काय नाही राहिलं, बाकी सगळं पडलं आहे. मुख्य द्वार पण पडत आलं आहे, दुसरा दरवाजा पण पडत आला आहे बऱ्यापैकी. आता काही लोक येऊन डागडुजी करतात आहे गडांवर. तो व्हिडिओ मला कसा वाटतोय कमेंट करून कळवा.
एक लाईक तर नक्कीच करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही घेत राहू. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात हे आम्हाला सांगत राहा. तर भेटूया पुढच्या गडावर आणि पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.